हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मिरचीची भजी करू. कधी कधी जरा झणझणीत खायची इच्छा होते तोंडी लावायला, म्हणून आपण ह्या मिरच्यांची भजी करू आज. ह्या मिरच्या मोठ्या मोठ्या आहेत जरा, त्या थोड्या अर्ध्या अर्ध्या कट करून घेते मी, दाखवते तुम्हाला. थोड्या लांब लांब आहेत त्यामुळं अर्ध्या अर्ध्या करून घेते मी. अशा अर्ध्या अर्ध्या कापून घेते सगळ्या. अशा कापून घेतल्यात मी. जर आखूड मिरच्या असल्या तर कापायची गरज नाही लागत, दोन तुकडे करायची गरज नाही लागत, पण ह्या लांब होत्या म्हणून मी त्याचे दोन दोन तुकडे करून घेतले. आता ह्यात मी हळद मीठ भरून घेते. हळद घेतली एक चमचाभर आणि मीठ घेतले, भरून घेते. आतमध्ये मीठ भरलं मग जरा चांगलं लागतं ते, नाहीतर मीठ नाही भरलं तर मग त्या आळणी लागतात मिरच्या तळता तळलेल्या भजी ते. हळद मीठ भरून घेतलं मिरच्यांमध्ये. बेसन पीठ घेऊ. बेसन पीठ घेतलं एक मोठा चमचा, त्यात पण किंचित मीठ टाकायचं थोडंसं. हळद, आणि एक आपला पोह्याच्या चमच्याच्या अंदाजाने दोन चमचे तांदळाचं पीठ मिक्स करून घेते मी. आता हातानेच कालवून घेते पटकन. असं मस्त हाताने फेटून घेतलं तर पटकन फेटलं जातं उलट. हे बघा ह्या मिरच्या आता मी तळायला घेते. कढई ठेवली तापायला.
दुसऱ्या पण टाकून घेते मी तशाच. बघा, ही आपली मिरचीची मस्त भजी झाली. भजी करून झाली मिरचीची. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.